नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या ठिकाणी लिपिक या पदाच्या जागा निघालेल्या असून त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. Jalgaon D C C Bank Bharti दोन हजार पंचवीस म्हणजे या ठिकाणी क्वालिफिकेशन, फीज आणि वय लिमिट आणि फॉर्म ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे इत्यादी गोष्टी या ठिकाणी पाहत असून त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि जर का चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आणि शासनाच्या इतर योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो जर तुम्ही या ठिकाणी पाहता की पदाचे नाव आहे लिपिक सपोर्ट स्टाफ, अशा प्रकारे पदाचे नाव असून याच्या एकूण जागा दिलेल्या आहेत दोनशे वीस. दोनशे वीस ह्या ऑल कास्टमध्ये जागा असून लिपिक सपोर्ट स्टाफ म्हणून या ठिकाणी पदाचे नाव आहे. त्यानंतर याला क्वालिफिकेशन मागितलेले आहे पन्नास टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी, एनी ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे कोणत्याही शाखेतील. आणि सोबतच तुम्हाला M S C I T किंवा संगणकाचा कुठलाही एखादा कोर्स असेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे पन्नास टक्केसोबत graduation plus M S C I T किंवा संगणक संगणक म्हणजे कम्प्युटरचा एखादा कुठलाही कोर्स. आणि त्यानंतर याला वयाची अट दिलेली आहे एकवीस ते पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. एकवीस ते पस्तीसमध्ये तुम्ही जर वयोगटात बसत असाल आणि क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर नोकरीचे ठिकाण आहे जळगाव या ठिकाणी नोकरीचे ठिकाण दिलेले असून जळगावलाच या ठिकाणी तुम्हाला नोकरी वगैरे करायची आहे. त्यानंतर फी स्ट्रक्चर आहे हजार रुपये, एक हजार रुपये ऑल कास्टसाठी यांनी फीस ठेवलेली आहे, एनी कास्ट. ऑनलाईन तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर याचे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री बारा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता एकतीस ऑगस्टपर्यंत. त्यानंतर मित्रांनो, हे ऑनलाईन करण्याचे पोर्टल आहे, याची लिंकसुद्धा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आपल्या चॅनलसुद्धा उपलब्ध आहे. आपल्या टेलिग्रामचे लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होतील. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करावं लागेल. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी सात स्टेपमध्ये तुम्हाला फॉर्म कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी पहिला कॉलम आहे रजिस्ट्रेशनचा, त्यानंतर क्वालिफिकेशनचा, त्यानंतर कॅन्डिडेट प्रोफाईलचा, त्यानंतर एज्युकेशन डिटेल, अशा एकूण तुम्हाला सात स्टेपमध्ये हा फॉर्म भरून ऑनलाईन चलन करायची आहे हजार रुपयाची. त्यानंतर तुमचा या ठिकाणी फॉर्म पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म भरण्यामध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये अवश्य देण्यात येणार आहे. आणि चॅनल जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.